रायगड जिल्हा परिषदेच्या पेण तालुक्यातील वडखळ जिल्हा परिषद गटातून माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी शेतकरी कामगार पक्षातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर पेण पंचायत समितीच्या वडखळ गणातून निलेश म्हात्रे, वाशी गणातून महेंद्र ठाकूर हे निवडणूक लढविणार आहेत. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे पेण तालुका चिटणीस प्रल्हाद पाटील व शेका पक्षाचे अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या अगोदर संजय जांभळे यांनी दोन वेळा रायगड जिल्हा परिषद सदस्य म्हणून नेतृत्व केले आहे. अनेक गावात जिल्हा परिषद विकास निधीतून विकास कामे केली आहेत. आता येथील पाणी प्रश्न सुटावा म्हणून त्यांची आग्रही भूमिका राहिलेली आहे. संजय जांभळे यांना जनतेने प्रोत्साहन दिले आहे. जनतेने सांगितले आहे, तुमची आता खारेपाटाला गरज आहे, म्हणून मी जयंतभाईंच्या शेतकरी कामगार पक्षातून उमेदवारी अर्ज भरत आहे. या विभागातील सर्वात मोठा पाणी प्रश्न आहे. येथील जनतेला नेतृत्व पाहिजे असेल तर तो संजय जांभळेचाच पाहिजे आहे, असे येथील जनतेने ठरविले आहे. जलजीवन मिशन योजनेच्या टाक्या बांधल्या, पण त्यात पाणी आले नाही. येथील पाणी प्रश्नावर मोठा जनआंदोलन करावं लागेल. जनता आम्हाला भरघोस मतांनी निवडून देणार आणि खऱ्या अर्थाने येथील जन आंदोलनाला सुरुवात होणार आहे, असे संजय जांभळे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
वडखळ विभागातून आणि वाशी विभागातून शेतकरी कामगार पक्षाचे एक जिल्हा परिषद उमेदवार आणि दोन पंचायत समिती उमेदवार आदरणीय जयंतभाई पाटील यांच्या शेतकरी कामगार पक्षातून मी स्वतः जिल्हा परिषदेचा फॉर्म भरत आहे आणि माझे पंचायत समितीचे दोन उमेदवार माननीय निलेश म्हात्रे आणि माननीय महेंद्र ठाकूर असे आम्ही फॉर्म भरत आहोत. कारण फॉर्म भरत असताना संजय जांभळेला जो जनतेने प्रोत्साहन दिलेला आहे की साहेब, तुम्ही आता बसू नका, आता तुमची गरज आहे. मग सर्व जनतेचा मान ठेवून आपण आज फॉर्म भरत आहोत. फॉर्म भरत असताना 7 ते 12 आणि 12 ते 17 असा या प्रवाहातून मी जिल्हा परिषद सदस्य होतो. 15 महिन्यासाठी मी या रायगड जिल्ह्याचा अर्थ बांधकाम सभापती होतो आणि तो 2012चा कालखंडामध्ये आपण एवढं काय सर्व काय तिथे की जिथे गाव दिसेल तिथे कामाची पाटी दिसेल असं आपण या पेण तालुक्यामध्ये केलं होतं. सर्वात मोठा प्रश्न जो आहे आमच्या विभागातला तो म्हणजे पाणी प्रश्न.
आता त्यावेळेस पण मी उपोषणाला बसलो होतो. शहापाडा धरणाचा गाल ओरिजिनल काढला होता, डुप्लिकेट नाही. आणि हे पत्रकारांना पण तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं बऱ्यापैकी पाणी जनतेला मिळत होता, परंतु एप्रिल आणि मे या 2 महिन्यामध्ये टँकर पुरवठा करायला लागायचा. आता सगळेच त्यावेळेस मी 2007ला उपोषणाला पण बसलो होतो. अशा खडतर जीवनामध्ये 2017ला लोकांनी विचार केला की आपण आता संजय जांभळेला घरी बसूया 5 वर्ष. आणि मग त्यांनी जिल्हा परिषदेचा माझ्या विरोधात जो उमेदवार निवडून दिला आणि मग या प्रवाहातल्या लोकांनी 8.5 वर्ष बघितलं आणि मग लोक बोलायला की नेतृत्व जर असेल तर संजय जांभळेचाच पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आता जनता पूर्ण पेटून उठलेली आहे. काम करण्याची आपली पद्धत वेगळी आहे. 24 तास याच्या पुढे आपण जनतेसाठी अवेलेबल राहू. आम्ही तिघही कधीही फोन करा, आम्ही फोन उचलण्याची आमच्यात ताकद आहे आणि जाऊन काम करून घेण्याची पण ताकद आहे. त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने आज जो पाणी प्रश्न पेटलेला आहे, आमचे पत्रकार माली साहेब आहेत, त्यांनी पण बऱ्यापैकी त्याचा अर्ज विर्ज केले. पण ज्या दिवशी त्याच्यानंतर 2 दिवसात मी ऑफिसला गेलो, मॅडम त्यांना सांगितलं आम्ही की बाबा हे पाणी प्रश्न एक दिवसाचा नाही होणार. साहेब आम्ही 2 दिवसासाठी करतो. म्हटलं हे काय खेळला मांडलं काय? आमच्या जनतेच्या जीवाशी तुम्ही खेळता पाणी प्रश्नावर. मग त्यांना काय सांगायचं तर माझ्या भाषेत सांगितलेलं आहे. परंतु सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे की ह्या पाणी प्रश्नावर आपल्याला मोठा जनआंदोलन उभा करावा लागेल आणि सर्वांना दाखवायला लागेल की आपल्याला जन आंदोलनाशिवाय हे पाणी देऊ शकत नाही, फक्त गोड बोलणार. आता सत्ता कोणाची आहे? कधी सांगता आम्ही 38 करोड रुपये आणले होते, कुठं गायब झाले ते माहितीच नाही. जल मिशन योजनेमधून करोडो रुपये टाकलेत, फक्त मिशनच्या तुम्ही टाक्या बांधल्या, त्याला कलर मारलात, पण त्याला पाईप काय जोडलात नाही का? तर तुम्ही आता सांगता आड्यातच नाही तर पोऱ्यात कसं काय आम्ही सोडायचा? मग जानेवारी महिना आता आला, डिसेंबर पर्यंत पाऊस पडत होता. वीट भट्टीवाले ओरडत होते की हा पाऊस पडतोय, आम्हाला पाऊस नको आहे.
आणि आता जनता बोलते 15 दिवसात की आम्हाला पाण्याशिवाय आम्ही जगू शकत नाही. म्हणजे कसं हे बघा की 15 दिवसात त्या शहापाडा धरणाचा पाणी संपला, असं काय घडलं? मग आम्ही जो हेटवणे धरणाचा पाणी उपसा करून शहापाडा धरणात टाकत होतो, मग त्याचं झालं काय? प्लस तुम्ही असं सांगताय की तो आता तुम्हाला फिल्टर पाणीच नाही, गढूळ मृत पाणी तुम्हाला देणार. म्हणजे तुम्ही मरा, जनता मेली की त्यांच्या मेंदूवरचा लोणी खायला हे सगळे तयार झालेत. तर असं आम्ही जनता सहन करणार नाही. जनता नक्कीच सांगतो आम्हाला तिघांना भरघोस मतांनी निवडून देणार, यातील मात्र शंका नाही. आणि खऱ्या अर्थाने तिथून खरी आंदोलनाची सुरुवात होणार आहे. मित्र, आज पत्रकार तुम्ही पण आलात. आम्ही इथे जनतेला फक्त फोनवर सांगितलं तरी पण आमची भोली बाबडी जनता इथं हजर झाली. त्यांचे पण आम्ही तिन्ही उमेदवार आभारी आहोत. पत्रकार तुम्ही आल्याबद्दल तुमचे पण आभारी आहोत. आणि मी आता फॉर्म भरायला जातो.